होलसेल टेक्सटाईल कपड्याचं मार्केट शोधताय का? ते पण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. चला तर, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे सुरत टेक्सटाईल मिल येथे. हे आहे मराठवाड्यातील सर्वात मोठं होलसेल टेक्सटाईल मार्केट आणि येथे तुम्हाला साडी, ड्रेस मटेरियल, नऊवारी साडी, शूटिंग, शर्टिंग हे सगळं होलसेल दरामध्ये मिळणार आहे. या व्यतिरिक्त readymade dress, blouse piece wholesale दरामध्ये मिळणार आहे. आता घरगुती बिझनेस असो किंवा तुमचं शॉप असो, तुम्हाला आता दुसऱ्या शहरामध्ये जायची गरज नाहीये. या सगळ्या गोष्टी तुम्हाला होलसेल दरामध्ये सुरत टेक्सटाईल मिल्स मध्ये मिळणार आहे. तर वाट कसली बघताय? आजच व्हिजिट करा. आमचा पत्ता आहे बेंबडे हॉस्पिटल जवळ, Beed Bypass Road, Chhatrapati Sambhajinagar.